काही पण आयपीएलच्या मेगा लिलावात सर्व रेकॉर्ड मोडणार, फ्रँचायझी खेळाडूंवर पैशाचा पाऊस पडणार आहे. तर कोणते 5 खेळाडूवर पैशाचा पाऊस पडणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटच्या चालू घडामोडी टिपण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आयपीएल 2025च्या मेगा लिलावासाठी सर्व संघांनी तयारी सुरू केली आहे. दरम्यान या आयपीएल लिलावात अनेक खेळाडूवर पैशाचा पाऊस पडू शकतो. तथापि आज आपण या 5 खेळाडूबद्दल पाहू, जे जर ते लिलावात सामील झाले तर फ्रँचायझी कितीही मोठी रक्कम देण्यास तयार होऊ शकते. तर पहिला खेळाडू आहे रोहित शर्मा. आयपीएलच्या इतिहासातील सर्वात यशस्वी कर्णधारापैकी एक असलेला रोहित शर्माबद्दल सातत्याने वेगवेगळे अंदाज बांधले जात आहेत. मीडिया रिपोर्ट्समध्ये असे म्हटले जात आहे की मुंबई इंडियन्स रोहित शर्माला रिलीज करू शकते. मात्र रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली मुंबई इंडियन्सने विक्रमी 5 वेळा आयपीएलचे विजेतेपद पटकावले आहे. मात्र यावेळी सर्वात मोठा प्रश्न म्हणजे रोहित शर्मा लिलावात भाग घेणार की नाही. जर रोहित शर्मा लिलावात सामील झाला तर रोहित शर्मावर पैशाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. दुसरा खेळाडू आहे फिलिप सॉल्ट. आयपीएलमध्ये फिलिप सॉल्टने जवळपास प्रत्येक सामन्यात कोलकाता नाईट रायडर्सला धडाकेबाज सुरुवात करून दिली होती. कोलकाता नाईट रायडर्सला चॅम्पियन बनवण्यात फिलिप सॉल्टचा मोठा वाटा होता. पण यावेळी कोलकाता नाईट रायडर्सचा लिलावापूर्वी फिलिप सॉल्ट रामराम करू शकतो. अशातच फिलिप सॉल्टला लिलावामध्ये चांगली बोली लागू शकते. तिसरा आहे ट्रॅव्हिस हेड. ऑस्ट्रेलियाचा सलामीवीर ट्रॅव्हिस हेड सध्या इंग्लंडविरुद्ध शानदार फलंदाजी करत आहे. आयपीएल 2024च्या हंगामात ट्रॅव्हिस हेडने सनरायझर्स हैदराबादसाठी उत्कृष्ट फलंदाजी केली. ट्रॅव्हिस हेडने लिलावात सहभागी झाल्यास पैशाचा पाऊस पडू शकतो हे मात्र निश्चित आहे. चौथा खेळाडू आहे मिचेल स्टार्क. आयपीएल 2024च्या लिलावात कोलकाता नाईट रायडर्सने मिचेल स्टार्कला विक्रमी 24.75 कोटी रुपयांना विकत घेतले. अशा प्रकारे मिचेल स्टार्क आयपीएलच्या इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू ठरला होता. मात्र या मोसमात मिचेल स्टार्कची कामगिरी अपेक्षेप्रमाणे झाली नाही. त्यामुळे कोलकाता नाईट रायडर्स मिचेल स्टार्कला संघातून डच्चू देणार असल्याची चर्चा रंगली आहे. मिचेल स्टार्क लिलावात सामील झाल्यास त्यावर पुन्हा मोठी बोली लागू शकते. तर पाचवा प्लेअर आहे सॅम करन. आयपीएल 2024च्या हंगामात शिखर धवनच्या अनुपस्थितीत सॅम करनने पंजाब किंग्सचे नेतृत्व केले होते, परंतु त्याची कामगिरी काही चांगली नव्हती. पंजाब किंग्सने सॅम करनला करारबद्ध करण्यासाठी मोठी रक्कम खर्च केली होती, परंतु या अष्टपैलू खेळाडूने त्याच्या कामगिरीने निराश केले. त्यामुळे पंजाब किंग्सची फ्रँचायझी सॅम करनला संघातून रिलीज करू शकते. तर मित्रांनो, मेगा लिलावात हे जर 5 खेळाडू आले तर यांच्यावर पैशाचा पाऊस पडू शकतो.